मित्रांनो, आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. आज घटस्थापनेचा दिवस. विदर्भाची कुलस्वामिनी असलेल्या अमरावतीच्या अंबादेवी व एकविरा देवी मंदिरात पहाटे 5 वाजतापासूनच नागरिकांनी देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली. मित्रांनो, नवरात्रीच्या या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. अंबादेवीच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो भक्त अमरावतीला येतात व देवीचे दर्शन करून खणा नारळाने ओटी भरतात. या 9 दिवसात अमरावतीचे संपूर्ण परिसर हे भक्तिमय असते. मित्रांनो, अमरावती देवीच्या दर्शनासाठी बाहेरगावी राहणाऱ्या भक्तांची संख्या ही जास्त असल्याने येथे 9 दिवस पोलिसांचा तगडा बंदोबस्तही तैनात असतो. यासोबतच खूप मोठी जत्राही येथे भरते. संपूर्ण बाजारपेठ हे विविध वस्तूंच्या दुकानांनी सजलेले असते. तसेच खाण्यापिण्याच्या वस्तूंचीही येथे रेलचेल असते. मित्रांनो, अंबादेवीच्या मंदिरात दर्शनासाठी अनेक भक्त अनवाणी पायांनी येतात व सकाळी 4 वाजतापासूनच भक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागतात व अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने भक्त येथे देवीचे दर्शन घेतात. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.